नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, EPS 95 pension वाढली अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. अलीकडेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे EPFOने पेन्शनशी संबंधित अनेक महत्त्वाचे बदल केले आहे. या बदलांचे उद्दिष्ट पेन्शनधारकांना चांगल्या सुविधा देणे आणि पेन्शन प्रक्रिया सुलभ करणे आहे. या व्हिडिओत आपण EPS 95 pension योजनेतील नवीन बदल, उच्च पेन्शनची प्रक्रिया आणि EPFOने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक तत्वांबद्दल तपशीलवार माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, EPFOने 1 जानेवारी 2025 पासून सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे CPPS लागू केली आहे. या नवीन प्रणालीमुळे पेन्शनधारकांना बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शन घेण्याची सुविधा मिळणार आहे. याशिवाय सरकार EPS 95 pension वाढवून 7,500 रुपये करण्याच्या मागणीवरही विचार करत आहे. या सर्व महत्त्वाच्या बदलाबद्दल आणि अपडेट्सबद्दल सविस्तर जाणून घेऊया. EPS 95 pension योजना संक्षिप्त परिचय अगोदर मित्रांनो, EPS 95 किंवा कर्मचारी पेन्शन योजना 1995 ही EPFO द्वारे चालवली जाणारी पेन्शन योजना आहे. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मासिक पेन्शन दिली जाते. सध्या या योजनेअंतर्गत किमान पेन्शन दरमहा रुपये 1000 रुपये आहे. EPFOने जारी केलेली नवीन मार्गदर्शक तत्त्वे पहा मित्रांनो, EPFOने अलीकडेच अनेक महत्त्वाची मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत, जी पेन्शनधारकांसाठी फायदेशीर आहेत. पेन्शन प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक करणे हा या मार्गदर्शक तत्वांचा उद्देश आहे. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे CPPS. मित्रांनो, CPPS 1 जानेवारी 2025 पासून लागू झाली आहे. पेन्शनधारक आता कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन घेऊ शकतात. पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे PPO हस्तांतरित करण्याची आवश्यकता नाही. IFSC code असलेल्या प्रणालीमध्ये नवीन बँक किंवा शाखा जोडल्या जातील. संयुक्त घोषणा प्रक्रियेचे सरलीकरण. मित्रांनो, नवीन मार्गदर्शक तत्त्वे हे 31 जुलै 2024 रोजी जारी केलेल्या SOP आवृत्ती 3 ची जागा घेतात. सदस्यांचे 3 वर्गात वर्गीकरण केले आहे. कागदपत्र जमा करण्याची प्रक्रिया सुलभ करण्यात आलेली आहे. उच्च पेन्शनसाठी स्पष्टीकरण. मित्रांनो, EPFOने उच्च पगार असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन प्रक्रियेबाबत स्पष्टीकरण जारी केले आहे. सर्व पेन्शनधारकांसाठी एक समान पेन्शन गणना सुनिश्चित केली जाईल. सूट दिलेल्या संस्थांसाठी ट्रस्टचे नियम काटेकोरपणे पाळले जातील. सदस्य प्रोफाईल अपडेट करण्याची सोपी प्रक्रिया. मित्रांनो, आधार सत्यापित UAN असलेले सदस्य आता कागदपत्रे अपलोड न करता वैयक्तिक माहिती अपडेट करू शकतात.
1 ऑक्टोबर 2017 पूर्वी जारी केलेल्या UAN ला काही प्रकरणामध्ये नियोक्ता प्रमाणीकरण आवश्यक असेल. EPS 95 pension वाढवण्याची मागणी. मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारक दीर्घकाळपासून किमान पेन्शन वाढवण्याची मागणी करत आहेत. सध्याची किमान निवृत्ती वेतन हे 1000 रुपये अपुरी असल्याचे लक्षात घेऊन पेन्शनधारकांना ती वाढवून 7500 रुपये करण्याची मागणी केली आहे. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत पहा मित्रांनो. किमान पेन्शन 7500 रुपये प्रति महिना, महागाई भत्त्यात वाढ, पेन्शनधारक आणि त्याच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय उपचार. 10 जानेवारी 2025 रोजी EPS 95 पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्या मांडल्या. त्यांच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार केला जाईल असे आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिले. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.